नमस्कार, आपण पाहता I B seven news. बातमी लाडक्या बहीण संदर्भातली. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये चांगलीच लोकप्रिय प्रचलित झाली आहे आणि त्या लाडक्या बहिणीचे पैसे अनेक महिलांना नव्हे, करोडो महिलांना मिळालेले आहेत. काही महिलांना अद्यापही पैसे मिळणे बाकी आहेत, त्यांना सुद्धा मिळतील. सरकारच्या हालचाली सुरू आहेत लाडक्या बहिणी संदर्भात. मात्र लाडक्या बहिणीला असे या माध्यमातून सांगणे आहे की लाडक्या बहिणींनो, तुमच्यामुळे सरकारला तुम्हाला हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी या योजनेसाठी कोणकोणत्या योजना बंद कराव्या लागतील लागतात आणि कसा उभा निधी उभा करावा लागतो या संदर्भात काही माहिती आली आहे. अ, सत्यभामा सौंदरमल एक सामाजिक कार्यकर्ते जे आहेत आणि महिला तसेच बालविवाह संदर्भामध्ये ते चांगल्या प्रकारे कार्य करत आहेत. अशा सत्यभामा सौंदरमल ह्या सोशल ऍक्टिव्हिस्ट आणि सोशल मीडियावर सुद्धा ऍक्टिव्ह आहेत. त्यांच्या माध्यमातून एक सोशल मीडियावर पोस्ट आली आहे की लाडकी बहीण ही योजना करोडो महिलांना जरी आर्थिक मदत देत असली तरी लाडक्या बहीणला पैसे पुरवण्यासाठी हा निधी उपलब्ध करण्यासाठी हे करोडो रुपये महिन्याचे उपलब्ध करण्यासाठी हे राज्य सरकार काय करते आहे या संदर्भातला एक खुलासा हाती आला आहे. पहिला खुलासा हा आहे की या राज्याच्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव जे आहेत सुजाता सौनिक, या सुजाता सौनिक च्या संदर्भात सत्यभामा सौंदरमल यांनी ही एक पोस्ट केलेली आहे की सुजाता सौनिक यांना मुख्य सचिव पदावरून हटवण्याच्या हालचाली सरकारकडून सुरू आहेत. आता काय आहे हे प्रकरण? मुख्य सचिव जे आहेत ह्या कुठल्या का कोणत्या पदावर आहेत हे तर माहीतच आहे, मात्र यांच्या हाती काय आहे? एक मोठी जबाबदारी राज्याची या सुजाता सौनिकच्या हाती आहे आणि ही महिला बौद्ध समाजाची आहे. या महिला या महिलेला त्या पदावरून हटविण्याचे षडयंत्र सुरू आहेत किंवा त्यांना सक्तीचा राजीनामा देण्याची घेण्याची सुद्धा त्यांच्यावर एक जबरदस्ती सुरू आहे. अशी पोस्ट सोशल मीडियावर ह्या सत्यभामा जे सौंदरमल आहे त्यांनी टाकले आहे टाकली आहे आणि त्या संदर्भातला त्यांनी व्हिडिओ सुद्धा एक व्हायरल केला आहे. काय आहे याची वास्तव हकीकत काय आहे? लाडक्या बहिणीचे हे करोडो रुपये कसे उपलब्ध होतील आणि निवडणुकीच्या अगोदर सरकारने राज्य सरकारने ही योजना का आणली आणि याचा पैसा उभा करण्यासाठी काय काय करावं लागेल, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ह्या लाडक्या बहिणी या सरकारला निवडून देतील. तर ह्या संदर्भातली ही बातमी आहे.
सुजाता सौनिक यांना मुख्य सचिव पदावरून हटवण्याच्या हालचाली सरकारकडून सुरू झाल्या आहेत. यात एक तर सुजाता सौनिक यांनी स्वतःहून स्वेच्छा निवृत्ती घ्यावी किंवा राज्याच्या निवडणूक आयोगाच्या मुख्य पदावर जावं, मात्र सुजाता सौनिक यांनी या दोन्हीही ऑफर नाकारल्या. कारण एक तर त्या दोन हजार पंचवीस मध्ये एका वर्षाने म्हणजे एका वर्षाने निवृत्त होणार आहेत आणि दुसरं म्हणजे मुख्य सचिव पदावरून साईड पोस्टवर जाणं. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव पदावर पोहोचणाऱ्या सुजाता सौनिक या बौद्ध आहेत, याही पेक्षा त्या महिला आणि संवैधानिक प्रक्रियेने कर्तव्य बजावणाऱ्या एक मोठ्या अधिकारी आहेत, संवैधानिक अधिकारी आहेत. मग एवढ्या मोठ्या पदावर आणि महिला पहिल्या सचिव म्हणून निवड झालेली असताना त्यांच्यावर अशा पद्धतीने का प्रेशर आणलं जातंय? तर याला कारणही तसंच आहे. यात राज्यात गाजत असलेली लाडकी बहीण योजना जी की येत्या ऑक्टोबर नंतर म्हणजेच जानेवारी की काय या दरम्यान लागणाऱ्या विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जाहीर झालेली ही लाडकी बहीण योजना आहे आणि या योजनेतील महिलांना पंधराशे रुपये प्रतिमाह महिना सुरू झाला आहे. ही योजना सरकारच्या तिजोरीतून सुरू केली. ही योजना सरकारच्या तिजोरीतून सुरू केली, पण राज्यातील महिलांची संख्या बघता लाडक्या बहिणीसाठी बजेट कमी पडत आहे आणि मग पाण्याआधी वळण बांधायच्या ऐवजी पाणी आल्यावर बांध फोडू पाहणारे आणि बजेट वळविण्यात महारत हासिल करणारे दादा आणि अर्थात तीन तिघाडे अन नऊ बिघाडे यांनी वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं बजेट लाडक्या बहिणीकडे वळवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. अशा प्रकारची पोस्ट या सौंदरमल मॅडमने फेसबुक पोस्टवर केली आहे. यात खास करून सामाजिक न्याय विभागातील म्हणजे बार्टी, सारथी, आरटी, महिला बाल कल्याण आणि एकात्मिक बाल विकास या योजनेतील पोषण आहार, राशन या वेगवेगळ्या योजनेतील बजेट एकट्या लाडकी बहीण योजनेत वळवत आहेत, ज्याला सुजाता सैनिक सुजाता सौनिक यांनी स्पष्टपणे नकार दिला आहे. आणि हा मुद्दा सरकार पक्षातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना सहन होत नसल्याने आणि येत्या तीन चार महिन्यावर विधानसभा निवडणूक येऊन ठेपल्याने लाडक्या बहिणीच्या बजेटचे वादे होऊन ऐन निवडणुकीच्या मतात बाबतीत वासलीचा बाजार होईल म्हणून सुजाता सौनिक यांची वरील दोन्हीपैकी एक कारण देऊन उचलबांगडी करत त्यांच्या फेवरमध्ये अधिकाऱ्यांची तिथं वर्णी लावत असल्याचे सौंदरमल यांनी म्हटले. जनतेच्या विकासाला चुना लावत पीडितांचे हक्क मारत पुन्हा सत्तेवर यायचं असा तिघाडी सरकारचा प्लॅन आहे आणि यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे संविधानाच्या चौकटीत राहून आपलं कर्तव्य बजावणाऱ्या ह्या सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव महिलेला बगल देण्याचं, त्यांना त्या पदावरून हटवण्याचे कार्य कारस्थान सुरू आहे. विशेष म्हणजे लाडक्या बहिणींना एक सांगायचे आहे की ह्या ज्या योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, या तुमच्या योजनेसाठी किती येणाऱ्या किती पिढ्या, हजारो लाखो हजारो पिढ्या या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला पैसा पुरवण्याच्या माध्यमातून बरबाद होणार आहे. त्यामध्ये सामाजिक न्याय विभागातले अनेक अनुसूचित जाती जमातीचे विद्यार्थ्यांचे प्रकरण आहेत, शैक्षणिक धोरण आहे, आरोग्यविषयक आहे, त्याच्यानंतर आदिवासी विकासाचा जो आहे विषय तो पण यामध्ये येते, ओबीसी विकास महा महामंडळातील विषय येते. हे अनेक विषय आहेत की हे योजना त्याच्या पुढे थांबवल्या जातात. म्हणजे हा जो सामाजिक विकास आहे हा सामाजिक विकास खुंटवला जाईल आणि हा निधी लाडक्या बहिणीसाठी वापरला जाईल, अशा प्रकारचं षडयंत्र चालू असल्याचं या सत्यभामा सौंदरमल यांनी येथे व्यक्त केलं आहे. काय म्हणायला ते सविस्तर पाहू या बातमीमध्ये I B seven news.
तो विषय असा होता की महाराष्ट्राच्या मुख्य सचिव जे आहेत सुजाता सौनिक, ह्या काही महिन्यापूर्वीच महाराष्ट्राच्या मुख्य सचिव झालेल्या आहेत आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये एक महिला मुख्य सचिवपदी विराजमान होणं हे पहिल्यांदाच घडले. म्हणजे त्या पहिल्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव राहिलेल्या महिला आहेत. त्यांचं खूप काही चांगलं तर का हे आहे आणि खूप ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांची सर्व्हिस दिलेली आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये त्या रिटायर होणार आहेत. आणि सध्या त्या सध्या याच्यासाठी त्यांचं नाव चर्चेत आहे. गुगलवर पण तुम्ही सर्च करून बघा की त्यांचं नाव का आता पुन्हा स चर्चेमध्ये आलेलं आहे. तर झालेलं असं आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या लाडकी बहीण योजना ही सुरू आहे, मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या लाखो महिलांच्या अकाउंटवर महिन्याला दीड हजार रुपये मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यातून म्हणजे सरकारी तिजोरीतून ते पैसे येत आहेत. प्रत्येक स्त्रियांना म्हणजे प्रत्येक म्हणल्यापेक्षा त्या अटीच्या अधीन असलेल्या स्त्रियांना ते पैसे मिळत आहेत. तर आता मुख्य सचिवांचा त्याचा काय संबंध, म्हणजे लाडक्या बहिणीचा याचा काय आहे की नाही? तर मुद्दा असा झालेला आहे की त्या सगळ्या खात्यांचं त्यांचं हे असतं, कमांड असते त्याची त्यांची सगळ्या खात्यांच्या सचिवांसोबत वगैरे जे असतं. म्हणजे महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती निर्माण होईल त्याला मुख्य सचिव ह्या एक प्रशासनातले प्रशासकीय अधिकारी म्हणून जबाबदार असतात. मग आता झालं काय त्याच्यामध्ये की नुकतीच सुजाता सौनिक यांना महाराष्ट्रातले जे काही सरकारचे जे काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत या लोकांनी त्यांना स्वेच्छा निवृत्ती घेण्यात यावी, म्हणजे त्यांनी त्यांच्या वेळेच्या अगोदर रिटायर व्हावं किंवा मग महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक निवडणूकचे जे हे असतात निवडणूक विभागाचे निवडणूक आयुक्त असतात तर त्या पदावर त्यांनी जावं. तर त्या गोष्टीला सुजाता सौनिक यांनी नकार दिलेला आहे, कारण ती साईड पोस्ट आहे म्हणून त्यांनी, आणि त्या रिटायरमेंट त्यांची पंचवीसला आहे दोन हजार पंचवीसमध्ये, त्यामुळे त्या स्वेच्छा निवृत्ती त्या घेणार नाहीत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. परंतु अशी असं त्यांना का सांगितलं जातंय?
तर महाराष्ट्राच्या ज्या तिजोरी आहे त्या तिजोरीतील लाडक्या बहिणीकडे पैसा जातोय आणि त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये पैसा इतर डिपार्टमेंटचा वळवायचा विचार या तिघाडी सरकारचा आहे, म्हणजे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचा आहे. मग हे डिपार्टमेंट कोणते कोणते आहेत, विभाग कोणते कोणते आहेत, मग सामाजिक न्याय विभाग असेल, मग आरोग्य खातं असेल, मग शिक्षण विभाग असेल, मग वेगवेगळे हे जे काही डिपार्टमेंट आहेत मग त्याचा पैसा या लाडक्या बहिणीकडे वळवायचा आहे. मग आता सगळ्यात जास्त बजेट कुठल्या ह्याला डिपार्टमेंटला असतं, तर जे सामाजिक न्याय विभाग असतं किंवा आदिवासी विभाग असतं या विभागांकडे जास्त बजेट असतं. मग नंतर आरोग्य विभाग असतो, शिक्षण विभाग असतो, हे जे काही डिपार्टमेंट असते हे भाग जे असते तर त्याच्यातलं बजेट हे तिकडे वळवायचं आहे. अर्थात ते बजेट जर इकडे वळवलं तर त्याचा परिणाम संबंधित विभागातल्या गोष्टींकडे होणार आहे. गरोदर माता असतील, आरोग्य विभागातले, स्तनदा माता असतील, अंगणवाडी असेल, याच्यावर त्याचा परिणाम होणार आहे. सामाजिक न्याय विभागाचं बजेट त्याच्या कितीतरी योजना आहेत तर त्याच्यासाठी, मग बार्टीचं बजेट असेल मग तिकडे त्याच्यावर परिणाम होणार आहे. मग बलात्कार झालेल्या स्त्रिया आहेत, मुली आहेत, लहान मुलं आहेत, मनोधैर्य योजना असेल, ॲट्रॉसिटी ॲक्टमधील जे पीडित व्यक्ती आहेत, जे कुटुंब आहेत, तर मग त्यांच्यासाठीच्या ज्या योजना आहेत मग त्या योजनेतला पैसा इकडे वळवला जाणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा पैसा हा वळवण्यासाठी सुजाता सौनिक यांच्यावरती हे जे सरकार आहे ते प्रेशर टाकत आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी नकार दिलेला आहे. आणि त्यांनीच त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की मी माझं काम, मी माझं कर्तव्य संविधानाच्या चौकटीत राहून मी करणार आहे, त्यामुळे ज्या ज्या ह्या बाकीच्या विभागाचा पैसा मी अजिबात इकडे देणार नाही, याच्यासाठी त्यांनी नकार दिलेला आहे. आणि याच्यामुळं हे तिघ हे तीन तीन मंत्री जे आहेत, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, तर हे त्यांच्यावरती एक दबाव तंत्र त्यांच्यावर टाकून आहेत. आणि जर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती नाही घेतली, जर त्यांनी निवडणूक आयोगाकडे नाही गेल्या तर मग होणार काय, तिसरी गोष्ट त्यांच्यावर काहीतरी ते बालन टाळणार. मग बालन टाळणार म्हणल्याच्या नंतर मग काय होणार की आता मग महाराष्ट्रामध्ये काय होलंय की वेगवेगळ्या बलात्काराच्या घटना घडत आहेत, स्त्री अत्याचाराच्या घटना घडत आहेत, तर मग वेगवेगळे मुद्दे निघत आहेत. महाराष्ट्रात नुकताच आता एक पुत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा भ्रष्टाचार झाला, हे असे मुद्दे वेगवेगळे निघत आहेत. मग याच्यामधून काहीतरी अराजकता व्हावी किंवा काहीतरी होईल, मग काहीतरी करायचं, आणि मग या सगळ्या गोष्टींचं खापर सुजाता सौनिक जे आहेत ह्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत त्यांच्या डोक्यावर फोडायचं. हा प्लॅन इथल्या ह्या भ्रष्ट यंत्रणांचा आणि ह्या भ्रष्ट सरकारचा सुरू आहे. बरं, आता ही लाडकी बहीण योजना आपल्यालाही कळायला लागलेली आहे कशासाठी आहे, कारण आता ऑक्टोबरमध्ये लागणार आहे आचारसंहिता आणि ते दिवाळीच्या नंतर काहीतरी इलेक्शन आहे आणि गेलेली प्रतिमा, डागाळलेली प्रतिमा ह्यांची जी आहे तर ती त्यांना उभी करायची आहे. आणि या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये पाठवण्याचं कारण म्हणजे ह्या स्त्रियांची महाराष्ट्रातली अर्धी लोकसंख्या, अर्धी मतदारसंख्या आहे. मग पुरुषां पुरुष जर हे विरोधात गेले तर मग या स्त्रिया आपल्याला सावरू शकतात, ह्या स्त्रियांच्या मतावर आम्ही येऊ शकतो, म्हणून मग ह्या स्त्रियांच्या मता मतावर डोळा ठेवून त्यांना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावर दिलेले आहेत.
आणि त्या ती योजना इलेक्शन होईपर्यंत तरी तुर्तास सुरू राहावी, मध्ये जर बंद पडली आणि पैसा जर कमी पडायला लागला तर तो आणायचा कुठून, म्हणून ह्या बाकीच्या डिपार्टमेंटून तो तो पैसा वळवायचा आणि ती लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची, आणि म्हणून हे प्रयत्न सुरू आहेत. पण या गोष्टीसाठी त्यांनी डिपार वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा पैसा वळवण्याला सुजाता सौनिक यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांची बदली करण्याची, त्यांच्या वेगळ्या डिपार्टमेंटला पाठवण्याची किंवा त्यांना स्वेच्छा निवृत्ती देण्याची त्यांची सरकारची तयारी आहे. तर आता मुद्दा हा आहे की बाबा त्या एक मल महिला आहेत, महिलेनं आपल्याकडे बोलायचं नसतंय, जेवढं पाहिजे तेवढंच बोलायचं असतं, जेवढं सरकार म्हणतंय तेवढंच करायचं असतंय. त्याच्यात त्या दलित महिला आहेत, त्या बुद्धिस्ट आहेत आणि त्या त्यांच्या वरचढ ठरत आहेत. आणि मग ह्यांना जर आपण पदावरून काढलं किंवा ह्यांची स्वेच्छा निवृत्ती केली तर मग त्यांच्या फेवरमधला माणूस तिथे मुख्य सचिव म्हणून बसवायचा आणि ह्या डिपार्टमेंटचा पैसा तिकडे वळवायचा, असा सरकारचा प्लॅन आहे. आणि त्याच्यामध्ये खूप बरेच दादा लोक आहेत ज्यांना अगोदरचाच अनुभव आहे, समाज कल्याणचं बजेट इकडं वळवायचं, महिला बाल कल्याणचं बजेट तिकडं वळवायचं आणि मग तिकडं वळवून इकडं वळवून आपापल्या गुत्तेदार, आपापले लोक, फेवरमधले लोकांना द्यायचं आणि त्यांना मोठं करायचं. मग गरिबांनी गरीब राहावं, श्रीमंतांनी श्रीमंत व्हावं आणि मग ह्या असा भ्रष्टाचार झाकल्या जावा, त्यांच्या फेवरमधले माणसं तिथं बसवलं तर. तर त्याच्यामुळे सुजाता सौनिक यांची अडचण सरकारला होत आहे, म्हणून त्याच्यावर बालंट आणून त्यांची उचलबांगडी करण्याची तयारी, त्यांना सस्पेंड करण्याची तयारी, त्यांना स्वेच्छानिवृत्ती जबरदस्तीने घेण्याची तयारी असं सरकार त्यांच्याकडे करत आहे.